Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa twenty four news. मालकी हक्काची जागा गेली चोरीस. जागा शोधून न्याय मिळवण्यासाठी चक्क जिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे मागणी. तुळजापूर प्रतिनिधी. तुळजापूर तालुक्यातील मौजे आरळी बुद्रुक येथील घर नंबर तीनशे ऐंशी मालकी हक्काच्या जागेमधून काही जागा चोरीस गेलेबाबत दिनांक एकवीस मार्च रोजी निवेदन करता शिवाजी तुळशीराम कोळी यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी केली आहे. सदर निवेदनात असे नमूद करण्यात आले आहे की तुळजापूर तालुक्यातील आरळी बु येथे घर नंबर तीनशे ऐंशी ही जागा असून सदर जागा माझ्या मालकी हक्काची असून त्याची खरेदी दिनांक अठरा जून एकोणीसशे एकोणऐंशी रोजी झाली. त्याचा दस्तऐवज क्रमांक चोवीस सत्तावन्न असून सदर जागा खरेदी करताना सदर जागा पूर्व पश्चिम सोळा व दक्षिण उत्तर लांबी पस्तीस फूटसे सदर दस्तऐवजमध्ये खरेदी केली. याबाबत तत्कालीन ग्रामसेवक यांनी सदर जागेचा फेर उठून पस्तीस फुटाऐवजी एकोणतीस पॉईंट सात उत्तर दक्षिण व पूर्व पश्चिम चौदा पॉईंट नऊ अशी जागा नोंद करण्यात आली. वास्तव पाहता पस्तीस फूट जागा असताना पण तत्कालीन ग्रामसेवक यांनी सदर जागा कमी दाखवून फसवणूक केली आहे. सदर जागा कमी असल्याची माहिती आम्हाला आठ अ च्या उतार्यामध्ये मिळाल्यानंतर संबंधित ग्रामसेवक यांना दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार सतरा रोजी घर क्रमांक तीनशे ऐंशीच्या जागेची फेरदुरुस्ती करण्याबाबत संबंधित ग्रामसेवक व सरपंच यांना तक्रारी अर्ज दिला. त्या अर्जाची कोणत्याही प्रकारची दखल घेतली नाही किंवा संबंधित ग्रामसेवक यांच्याकडून सदर अर्जाबाबत कसलेही पत्रव्यवहार झाले नाही. त्यानंतर दिनांक सत्तावीस मे दोन हजार एकवीस रोजी चार वर्षाच्या नंतर पुन्हा ग्रामसेवक यांच्या नावे तक्रारी अर्ज घर जागेचा फेरदुरुस्ती करण्याबाबत पुन्हा अर्ज लिहिला व संबंधित ग्रामसेवक यांना विचारणा केली असता सदर ग्रामसेवक यांनी टाळाटाळीची उत्तरे देऊन तक्रारी अर्ज देऊनही कसल्याही प्रकारे माझ्या तक्रारीची दखल घेतली नाही. शिवाय संबंधित ग्रामसेवक यांनी उघड भाषा वापरत गैरवर्तणूक केली. तसेच माझ्या घरासमोर ग्रामपंचायत यांनी माझ्या मालकी हक्काच्या जागेवर रस्ता केला. तसेच रस्त्याच्या बाजूला अतिक्रमण करून ग्रामपंचायतच्या जागेवर एक पत्र्याचा डबा मारून व्यवसाय करता उपलब्ध करून दिले.
तसेच याबाबत विचारणा केली असता ग्रामसेवक व सरपंच यांना संपर्क साधला असता टाळाटाळ केली. त्यानंतर कसलीही दखल न घेतल्यामुळे गट विकास अधिकारी यांना दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार बावीस रोजी घर जागेचा फेर दुरुस्त करणे बाबत अशा प्रकारेचा तक्रारी अर्ज दिला. त्यानंतर आज तारखेपर्यंत कसल्याही प्रकारचे संबंधित यांच्याकडून कारवाई केले गेले नाहीत. आदिवासी कोळी या जातीचा असून संबंधित अधिकाऱ्याकडून अर्जाची दखल घेतली जात नाही. वारंवार प्रशासनाला पत्रव्यवहार करून सदर जागा चोरीस गेल्याबाबत कळवून पण दखल देत नसेल तर आमरण उपोषणाशिवाय पर्याय राहणार नाही. जागा चोरीस गेली आहे, ती जागा शोधून मला मिळवून द्यावी अशा प्रकारची निवेदनाद्वारे जिल्हाधिकारी यांच्याकडे सदर मागणी केली आहे. या निवेदनावर शिवाजी तुळशीराम कोळी यांची स्वाक्षरी आहे. Vishwa twenty four news जिल्हा संपादक प्रवीण राठोड, उस्मानाबाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.